पल्लवी शिरसाट यांचा प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी अर्ज दाखल, राष्ट्रवादीकडून शक्ती प्रदर्शन. आगामी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवार म्हणून पल्लवी प्रवीण शिरसाट यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करताना आमदार हिरामन खोसकर, संपतनाना सपकाळे आणि सुरेश तात्या गंगापुत्र यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यापूर्वी पल्लवी शिरसाट यांनी मारुती मंदिराचे दर्शन घेतले. त्यानंतर मोठ्या शक्तीप्रदर्शनासह नगर परिषद कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यांच्या या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक 5मध्ये निवडणुकीची चुरस आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. पल्लवी शिरसाट यांनी यावेळेस जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत विकास कामांना चालना देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते.
आज नगर परिषदेमध्ये पल्लवी प्रवीण तुंगा आपल्या शिरसाट आणि रंगा जाधव या दोघांचे फॉर्म भरलेले आहेत. रात्री आमची माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे आणि त्यांचा जिल्हाध्यक्ष ढिकले साहेब, जिल्हाध्यक्ष मैदुने साहेब, वरिष्ठाच्या आदेशानुसार अजितदादाजी शिंदे साहेब असेल त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी संपत असेल, या शहर अध्यक्ष सूर्यतात्या गंगापुत्र असेल व आम्ही सर्वांनीच महायुती, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशी आम्ही या ठिकाणी युती करून शिवसेनेला 6 जागा आणि राष्ट्रवादीला 14 जागा आणि नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा असं काल समान युती झाली आणि डिक्लेअर पण केली. त्याच पद्धतीनं इगतपुरीला सुद्धा 13 जागा राष्ट्रवादी आणि 8 जागा शिवसेना यांना नगराध्यक्ष अशा पद्धतीने चर्चा करून वरिष्ठाकडे या ठिकाणी अहवाल पण पाठवला. आणि आज या ठिकाणी सूर्यतात्या असेल, संपदान असेल, गौरवभाऊ असेल, सर्वांच्या माध्यमातून या 2-3 फॉर्म भरले, परंतु आमचा पॅनलसुद्धा पूर्ण झालेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की माजी खासदार हेमंतआप्पा आणि मी आणि सूर्यतात्या आणि सर्वांनी या ठिकाणी काही 10 वर्षापासून खासदार आप्पा असेल, मी असेल, 7-8 वर्षापासून जे काही कामं केली त्या कामांच्या माध्यमातून 100% मतदार आणि जनता आम्हाला कौल देईल आणि या ठिकाणी राष्ट्रवादीचा झेंडा अध्यक्षाचा फडकेल अशी मी मतदाराच्या वतीनं मला आश्वासन खात्री देतो आणि 100% खात्री आहे. सूरजच्या अशी सर्वच आता नगराध्यक्षाचा सुद्धा आज संध्याकाळपर्यंत सर्वे येईल, त्याच्यामध्ये पक्षाचे 4 लोक आहेत, 4 पैकी या ठिकाणी सूर्यतात्या असेल, पप्पू शेलार असेल, या ठिकाणी परवीन शिरसाट असेल, रवी वारुंशी असेल आणि पुरुषोत्तम कडलक असेल, असे 5 लोकांमध्ये जो सर्वे त्याला आम्ही सर्वांच्या मान्यता घेऊन या ठिकाणी उमेदवारी देणार.
मी पल्लवी प्रवीण शिरसाट, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ शिरसाट आणि अलकाताई शिरसाट यांची सून. मला सासरी जो राजकीय वारसा भेटलाय तो वारसा आणि आजची पिढी यांची सांगड घालण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मी प्रभाग 5 मधून उभी आहे आणि आलेल्या समस्यांचा सर्व म्हणजे माझ्या परीने सोडवण्याचा प्रयत्न मी करणार. जसं दादा म्हटले की 100% देण्याचा प्रयत्न करणार, बस.
प्रभाग क्रमांक 5 प्रवीण शिरसाट यांच्या मिसेस यांचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आणि त्या फॉर्म भरण्यासाठी या तालुक्याचे आमदार आदरणीय खोतकर साहेब व संपतरावजी सकाळे यांच्या नेतृत्वाखाली आज तो फॉर्म या ठिकाणी आम्ही दाखल केलेला आहे आणि पल्लवीचा विजय हा निश्चित आहे हे त्या प्रसंगी सांगतो या संख्येवरून आणि माझे दोन शब्द संपवतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.